नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. mulgizaliho या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे आता साजिरी गोजिरीला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये चाललेली असते. तितक्यातच तिथे आता भूषण येतो आणि भूषण हा साजिरीला विचारतो, कुठे चालली आहेस का? धावपळ चालली आहे असं दिसतंय. त्यावर साजिरी भूषणला म्हणते, हो मी गोजिरीसाठी डबा घेऊन चाललेली आहे. त्याच वेळेला साजिरीची तयारी चाललेली असते हे पाहून भूषण तिला विचारतो. भूषण हा साजिरीला विचारतो, मी येऊ का तुझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये गोजिरीला भेटायला? त्यावर साजिरीही नकार देत असते. त्यानंतर भूषण हा साजिरीला म्हणतो, तुझ्यासोबत तिथे शौनक असेल म्हणूनच तू मला यायला नाही म्हणते ना? मला आता कळलं आहे शौनक हा तिथे असतो आणि गोजिरीला सुद्धा बाबा म्हणून शौनकच हवा आहे. मग आता मला तुझाही निर्णय ऐकायचा आहे. मी कित्येक वेळेला तुला विचारलं आहे तुझा निर्णय काय आहे तो, तर प्लीज मला तुझा निर्णय सांग, मी तुझ्या निर्णयासाठीच थांबलेलो आहे. त्यावर खाणाखुणा करत साजिरी ही भूषणला सांगत असते, जोपर्यंत गोजिरी बरी होत नाही तोपर्यंत मी तुला काहीही सांगू शकत नाही आणि म्हणूनच मी तुला म्हणते थोडे दिवस थांब, गोजिरीला बरं वाटलं की मी तुला तुझा पुढचा निर्णय सांगते, असं साजिरी भूषणला म्हणत असते. हे सर्व खाणाखुणा करून साजिरी ही भूषणला सांगत असते. तितक्यातच तिथे भूषणची बहीण बाबी येते आणि ती बाबी साजिरीच्या चाललेल्या खाणाखुणा बघत असते. त्याच वेळेला साजिरीला ती म्हणत असते की ही काय म्हणते मला काहीच समजत नाही, भूषण मला तूच सांग ही काय म्हणत होती. त्याच वेळेला भूषण हा त्याच्या बहिणीला सांगत असतो, ती अशी म्हणते की तिला तर लग्न करायचं असेल तर आपल्याला थोडे दिवस थांबावं लागेल, जोपर्यंत गोजिरीची तब्येत ठीक होत नाही तोपर्यंत ती आता काहीच सांगणार नाही, असं भूषण बाबीला सांगत असतो. तेव्हा बाबीला ह्या गोष्टीचा राग येतो आणि बाबी ही साजिरीला सुनावत म्हणू लागते, मी तुझा आता काहीच ऐकणार नाही, आम्ही असे पडले आहोत का? तुझा निर्णय आम्हाला 2 दिवसामध्ये हवा आहे. 2 दिवसामध्ये बघ तुला हे लग्न करायचं असेल तर, नाही तर मी हे लग्न मोडून टाकते, असं बाबी सरळ शब्दात तिथे साजिरीला म्हणत असते. बाबीनं असं साजिरीला म्हटल्यावर साजिरी ह्या गोष्टीचा विचार करत असते आणि तिला या सगळ्याचा धक्का बसलेला असतो. आणि इकडे शौनक सुद्धा खूप टेन्शनमध्ये असतो. वैशाली शौनकशी समजूत घालत असते आणि वैशाली शौनकला म्हणत असते, बघ शौनक, जे काही चाललं आहे ते मला कळतंय, पण काही झालं तरी आपण या घरात गोजिरीला घेऊन यायचंच, कारण साजिरी आणि गोजिरी जेव्हा ह्या घरात येतील ना तेव्हाच ह्या घराला घरपण येणार आहे, असं देखील वैशाली आता शौनकला म्हणत असते. त्याचवेळी पण आईला हे सगळं मान्य नाही आहे.
त्याचं काय करायचं? त्यावेळेला वैशाली शौनकला म्हणत असते, शौनक तू काळजी करू नकोस, ताईंना समजावायची जबाबदारी माझी. पण काही झालं तरी आता या घरामध्ये साजिरी आणि गोजिरी येणारच. आणि हे सर्व राजन आणि दिव्याने ऐकलेलं असतं. दोघांनाही टेन्शन येतं आणि आता इकडे साजिरी आणि आर्या घराच्या बाहेर पडत असतात. इथे साजिरीच्या चेहऱ्यावर आर्याला टेन्शन दिसतं, त्यामुळे आर्या साजिरीला विचारते काय झालं आहे. त्यावर साजिरी घडलेला सर्व प्रकार आर्याला सांगते. बाबी आणि भूषण सोबत माझा वाद झाला आहे असं सुद्धा ती म्हणत असते. त्यावर आर्या म्हणते, बरं झालं तू त्यांना सांगून टाकलं की गोजिरीची तब्येत ठीक होत नाही तोपर्यंत मी डिसिजन घेणार नाही. त्यावर साजिरी आर्याला म्हणत असते, त्यांनी असं सांगितलं आहे की तुला 2 दिवसाची मुदत आहे आणि तू त्या 2 दिवसामध्ये नाही सांगितलं तर हे लग्न मोडलं जाईल. आणि हे जेव्हा आर्याला समजतं त्यावेळेला आर्याला धक्का बसलेला असतो आणि आर्या ही साजिरीला सांगत असते, साजिरी तुला काय कळतंय की नाही, कितीही काहीही झालं तरी तू इतक्यात हा विचार करू नकोस. त्यावर साजिरी म्हणते, मला कळतंय, त्यांचं म्हणणं सुद्धा बरोबर आहे. इकडे शौनक हा कल्याणीसाठी सूप घेऊन आलेला असतो. खरं तर कल्याणी ही शौनकवर नाराज असते आणि ती त्याच्याशी बोलत नसते, पण कल्याणीला शौनक त्याचबरोबर केदार चांगलं पटवतात, त्यामुळे कल्याणी आता हसू लागते आणि तिनं शौनकने जे बनवून आणलेलं सूप असतं ती सूप सुद्धा पिऊ लागते. त्यावर कल्याणी शौनकला म्हणते, शौनक तू विचार कर, मी जे काही करते ते तुझ्या भल्यासाठीच करते, तुझ्या भल्याचाच विचार करून मी हा निर्णय घेतला होता. परंतु शौनक हा म्हणत असतो, मला ना जरा गोजिरीला भेटायला जायचं आहे. त्यावर कल्याणी गोजिरीचं नाव घेतल्यावर शौनकवर चिडते आणि म्हणते, काय गरज आहे गोजिरीला भेटायला जायची? त्यावर शौनक सांगत असतो, तुला तर माहीत आहे गोजिरीची काय चूक आहे, गोजिरीने तर तुला सुद्धा चांगला जीव लावलेला आहे, हे तू विसरतेस का? आता हा सगळा प्रसंग कल्याणीला आठवत असतो. ज्यावेळेला कल्याणीला ठसका लागलेला असतो त्यावेळेला गोजिरीनेच तिला पाणी दिलेलं असतं. हे सगळं जेव्हा कल्याणीला आठवतं, तू बिनधास्त भेटायला जा, पण हे लास्टचं, यानंतर तू कधीही तिला भेटायला जाणार नाहीस. शौनक सुद्धा कल्याणीला म्हणतो, ठीक आहे आई, आणि तो असं म्हणून तिथून निघून जातो. त्यावर केदार कल्याणीला म्हणतो, thank you, तू त्याला भेटायला पाठवलंस. त्यावर कल्याणी म्हणते, मला गोजिरीचा काहीच प्रॉब्लेम नाही, मला प्रॉब्लेम आहे तो साजिरीचा. साजिरी ही मला या घरामध्ये बिलकुल सुद्धा नको आहे. यानंतर इकडे भूषणची बहीण बाबी, आता या साजिरीचं खूप झालं, मी आता फक्त 2 दिवस वाट बघणार आहे.
2 दिवसामध्ये ती काय म्हणते बघायचं आणि हे लग्न मोडून टाकायचं. आता इकडे भूषण हा खूप चिडलेला असतो आणि तो बाबीला म्हणतो, नाही, काही झालं तरी मी हे लग्न मोडणार नाही, कारण आत्तापर्यंत मला ह्या साजिरीने खूप त्रास दिलेला आहे आणि काहीही झालं तरी मी हिच्याबर जबरदस्तीने लग्न करणारच, असं देखील भूषण आता आपल्या बहिणीला म्हणजे बाबीला सांगत असतो. आता साजिरीबरोबर लग्न करण्याचा भूषणनेही ते आता विडाच उचललेला असतो, कारण त्याने आता हट्ट ठेवलेला असतो, त्यामुळे तो तिच्याबरोबर लग्न करण्यासाठी कोणत्याही लेवलला जायला तयार असतो. तितक्यातच साजिरी आता हॉस्पिटलमध्ये येते आणि सगळेजणच गोजिरीला जेवायलासाठी सांगत असतात. तेव्हा गोजिरी सांगत असते, नाही, माझे बाबा जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत मी जेवणार नाही आणि गोळ्याही खाणार नाही. साजिरी म्हणत असते, तुझ्या आवडीचं जेवण आणले, खाऊन घे, तुला बरं कसं वाटेल. तरी गोजिरी म्हणते, तुम्ही काहीही सांगा, मी ऐकणार नाही, कारण मला बाबा हवे आहेत. इथे मात्र सगळेजण गोजिरीला सांगत असतात, पण गोजिरी ऐकायला कोणाचंही तयार नसते, कारण तिथे तिला आता शौनक हवा असतो. त्यामुळे साजिरीची खूप खूप चिडचिड होत असते आणि साजिरी रागारागाने गोजिरीला ओरडत सुद्धा असते. त्यावर उमा म्हणते, तू तिच्यावर ओरडू नकोस, तुझ्यामुळे तिच्यावर काय परिणाम होतील. आणि त्याच वेळेला गोजिरीच्या डोळ्यातनं पाणी येतं आणि गोजिरी रडू लागते. म्हणून इथे उमा आता विलास पाटीलला सांगू लागते, तुम्ही एक काम करा, शौनकला फोन करा आणि शौनकला इथे बोलवून घ्या. विलास पाटील म्हणतो, नाही, ही रोजचं झालंय का, अशी सवय करायची नाही. आर्या सुद्धा म्हणते की गोजिरी खाऊन घे. त्यावर गोजिरी म्हणते, नाही, मी खाणार नाही. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, आर्या ही गोजिरीला म्हणत असते, गोजिरी तुझे आता गोबरे अंकल आलेले आहेत, आता तरी जेवून घे. त्यावर गोजिरी म्हणते, मामी हे माझे अंकल नाहीत तर माझे हे आता बाबा आहेत. आता इथे गोजिरीच्या तोंडातून बाबा हा शब्द ऐकल्यामुळे शौनकला खूपच आनंद होतो. आता इथे शौनक हा खूप खुश झाल्यामुळे गोजिरीला सगळं सत्य सांगतो आणि म्हणतो, मी तुला भेटायला आलो आहे, हे लास्ट, यानंतर बाळा मी तुला भेटायला येऊ शकत नाही, असं शौनक रडत रडत गोजिरीला सांगत असतो आणि गोजिरीही रडत असते. हे त्यांचं बॉन्डिंग बघून सगळ्यांनाच रडायला येत असतं. आता गोजिरी ही शौनकडे हट्ट धरून ती त्याला घरी घेऊन जायला सांगेल का, हे पाहणं देखील तितकंच रंजनकारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा.